AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता सायकर वस्ती करमनवाडी येथे कर्जत-जामखेड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद चर्चेचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चेमध्ये गणपत सायकर यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थांनी सहभागी होऊन या विषयावर विविध मते मांडली. ग्रामस्थांनी समृद्ध गाव योजनाबाबत नाराजी व्यक्त केली. या योजनेअंतर्गत बारामती येथे प्रशिक्षण देण्यात आले होते, ज्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीकडून साडेसात हजार रुपये प्रशिक्षण शुल्क आकारले गेले. ग्रामसभेद्वारे विकास आराखडा तयार करण्यात आला आणि रोजगार हमी अंतर्गत दोन कोटी रुपयांची कामे प्रत्येक गावासाठी सुचवली गेली होती. परंतु ज्या गावांनी या योजनेत सहभाग घेतला त्यांना अपेक्षित निधी मिळाला नाही. योजनेच्या अंतर्गत भाजीपाला, दूध, अंडी, फळे आणि फुले याचे उत्पादन वाढवण्यासाठी ग्रीनफील्ड संस्था नाशिक यांच्यासोबत करार करण्यात आला होता. काही गावांमध्ये मिरची, लिंबू तसेच कोंबडी पिलांचा पुरवठा करण्यात आला. मात्र कोंबडी पिल्लांची अर्ध्याहून अधिक संख्या दोन तीन महिन्यातच मरून गेली. संस्थेशी झालेला करार अपेक्षेप्रमाणे पुढे न गेल्यामुळे योजनेचा करार संपुष्टात आला. ग्रामस्थांनी गावामध्ये खोलीकरणाचे काम करण्यासाठी जैन फाउंडेशन, नाम फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशन यांच्या सहकार्याबद्दलही मते मांडली. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून मशिनरीचा पुरवठा करण्यात आला होता. मात्र या कामामध्ये जाहिरातबाजीमुळे काही चुकीचे मुद्दे पुढे आले. या सेवाभावी संस्थांनी दिलेल्या मशिनरीवर रोहित पवार यांची जाहिरात लावली गेली, ज्यामुळे या संस्थांचा उल्लेख दुर्लक्षित झाला. एका वर्षातच या योजनांचा योग्य अंमलबजावणी न झाल्यामुळे बोजवारा उडाला असल्याची खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली. या चर्चेच्या कार्यक्रमात अंबादास पिसाळ, संचालक, जिल्हा सहकारी बँक, राजेंद्र गुंड, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नानासाहेब निकत, माजी सभापती, अशोक जायभाय, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गणपतराव पांडुळे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी गावातील ग्रामस्थांनी तन मन धनाने साथ देण्याची हमी देत एकजुटीने आलेल्या संकटांचा सामना करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचा समारोप गावातील लोकांच्या समर्थनाच्या घोषणांनी झाला.